दाईसा प्रती सर्वज्ञे म्हणितले. बाई रुद्धपूर प्रांती रुद्धपुरा आणि नांदिगावा माझारी दिडागावाचे निमाने खेडे नाव गव्हाण. तेथ काणवा ब्राह्मणाच्या गृही श्री प्रभू गोसावी अवतारू स्वीकरिला. तयाचे पवित्र कूड. श्री प्रभू बाबांनी कुठं महादाईसांनी प्रश्न केला सर्वज्ञांना आणि मग सर्वज्ञ सांगतात की बाई रुद्धपूर प्रांती रुद्धपुरा आणि नांदगावी माझारी दिढा गावाचे निमाने खेडे गाव गव्हाण. म्हणजे वा ब्राह्मणाच्या गृही श्री प्रभू गोसावी अवतार स्वीकरिला. म्हणजे श्री गोविंद प्रभूंनी चा अवतार जो आहे तो कुठे स्वीकार केला आहे, तर दोन भेद सांगितलेले आहे. एक म्हणतात की मातुळग्राम आणि एक म्हणजे काटसूर. तर मग खरं खरं तर काटसूरलाच श्री प्रभुबाबांचा जन्म झाला आणि मातुळग्राम हे त्यांच्या माम्यांचं गाव होतं आणि त्यांचे आई वडील लगेच मरण पावले. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या माम्यांकडे सुपूर्द करण्यात आले, मग त्यांनी त्याचं पालनपोषण केलं. म्हणून <clears throat> दोन गावं. तेथ काणवा ब्राह्मणाच्या गृही म्हणजे काणव शाखा जी आहे <clears throat> अशा काणव शाखेमध्ये श्री प्रभुबाबाचा <clears throat> Gosavi अवतार स्वीकरिला म्हणजे श्री प्रभुबाबांनी अवतार स्वीकार केला. तयाचे पवित्र कुळ, त्यांचं कुळ कसं होतं? पवित्र होतं. माते नाव नेमाईसे, पितिया नाव अनंत नायकू. त्यांच्या आईचं नाव नेमाईसा आणि पित्याचं नाव काय होतं? अनंत नायकू. बाई गोसावियाचे या मातिया पितिया बहुते लेकरुवे झाले. म्हणजे श्री प्रभू बाबांच्या आईवडिलांना खूप लेकरं झाले, परंतु एकही वाचत नव्हते. परी तिये जीतीची ना, म्हणजे ते जिवंत राहत नव्हते, जगत नव्हते. तेथे तेने दुःखे थोर आरंबळले. आणि मग यामुळे ते खूपच दुःखीस्त होते. ते जर लेकरूच नव्हते वाचत तर मग ते दुःखात <clears throat> खूप दुःखी होत होते. मग गोसावी निपटनियाचे निझाले, गुंडो ऐसे नाव ठेविले. आणि नंतर मग श्री प्रभू बाबा जे आहे हे आले आणि मग त्यांनी त्यांचं नाव काय ठेवलं? गुंडो.
ते म्हणितले बा दगडो गुंडे वाढती ऐसा वाढ. मग त्यांचं नाव गुंडो का ठेवण्यात आलं? जसं धोंडा दगड त्याला काही होत नाही, ते जसं वाढत राहते तशा पद्धतीने तूही मोठा हो बा. म्हणून तेची नाम स्वीकारिले, म्हणून तेच नाम स्वीकार केलं. तो गोसावियाची माता पिता आक्षेपे <clears throat> अपरोक्षे झाले. म्हणजे त्यांचा जन्म झाला आणि काही दिवसांनी त्यांचे माता पिता लगेच मरण पावले. मग मामेनी आणि आवसिया वाढविले. आणि मग त्यांच्या मामा आणि मावशी यांनी त्यांना मोठं केलं. वरिखा साता पाचामध्ये मुंजी व्रत बंधू झाला. ब्राह्मणामध्ये मुंजीबंधन केले जाते आणि त्यांनी जेव्हा साता पाच <clears throat> वर्षाचे झाले तेव्हा त्यांचं मुंजीबंधन झालं. म्हणजे मुंजीबंधन म्हणजे <clears throat> जानवे परिधान करण्याचे एक विधी असते, तो लग्नासारखा सोहळा असते, अशा पद्धतीने तो करण्यात आला. <clears throat> म्हणजे व्रत झाल्यानंतर मग रुद्धपुरासी आणले. आणि मग असं मुंजीबंधन झाल्यानंतर त्याने ते रुद्धपूरला आणण्यात आले, कारण की रुद्धपूरलाही तिकोपाध्याय नावाचे त्यांचे मामे राहत होते, तिथं त्यांना घेऊन आले. तेथ तिकोपाध्ये बोपोपाध्ये महादेवोपाध्ये हे तिघे भाऊ. मग तेयापासी वेद अभ्यास घातले. मग तिथे वेद अभ्यासासाठी त्यांना टाकलं. गोसावी अचाट प्रज्ञा स्वीकारिले. आणि श्री प्रभू बाबांनी अभ्यास करताना अशी अचाट प्रज्ञा स्वीकार केली की गोसावी यासी निमिषे येते आणि कासी दिसे नये. म्हणजे <clears throat> देवाला जितक्या कमी वेळामध्ये एखादी गोष्ट पाठांतर व्हायची ते आणि कासी दिसा नये, म्हणजे किती दिवस लागले तरी मुलाबाळांना ते पाठांतर होत नव्हते. गोसावी यासी दिसा येते आणि कासे मासे नये. आणि गोसावी याला ते महिन्यामध्ये यायचं, ते म्हणजे दिवसा यायचं, तर लेकरांना ते महिन्या महिन्या मला पाठ नाही व्हायचे. गोसावी यासी मासा येते आणि कासी वर्षे नये. आणि देवाला एका महिन्यात जे पाठांतर व्हायचं ते पोरांना वर्ष वर्ष पाठांतर होत नव्हतं. चुकी भुली ते चाटियाही सांगती आणि उपाध्याही सांगती. आता काही चूक झाली श्लोक म्हणताना किंवा काही ओव्या म्हणताना, मग ते देव चाट्याला पण सांगायचे आणि ब्राह्मणाच्या मुलांना पण सांगायचे आणि जे त्यांचे गुरुजी होते त्यांना पण ते सांगायचे की इथे चुकले तुम्ही म्हणून. ऐसी अद्भुत सामग्री स्वीकारली, अशी अद्भुत सामग्री स्वीकार केली. म्हणजे अशी प्रज्ञा जी आहे ही अचाट प्रज्ञा अशा पद्धतीने देवाने स्वीकार केली. उपाध्याय म्हणितले गुंडो सामान्य नव्हे. आणि मग उपाध्यांना अशी प्रचिती झाली की हे गुंडो काही सामान्य नाही बा. गुंडोसी न्यून म्हणिये न सांगावे, म्हणजे श्री बाबांना खालचे कर्म काही सांगावं नाही. जसं आता सर्व वेधशाळेमधले जे मुलं होते त्यांना झाडझूड करायला सांगायचे, त्यांना पेंढ्या आणायला सांगायचे, तर मग हे कामं जे आहे ते त्यांना सांगू नये असे त्यांना असं वाटलं. आणि म्हणून हा एखादा देवता अवतारू का ईश्वर अवतारू होईल, म्हणजे हा एखादी देवता अवतार असेल नाहीतर मग ईश्वर अवतार होईल म्हणजे असेल. ऐसिया परी गोसावी यासी वेद अभ्यासू झाला. अशा पद्धतीने श्री प्रभू बाबांना वेद अभ्यास झाला. मग वरिखा 12-13 मध्ये संन्यासू स्वीकरिला. आणि मग वर्षा 12-13 मध्ये संन्यास स्वीकार केला. आणि मग कमळारण्य नाव गुरु, गोसाविया नाव विबुधारण्य. त्यांच्या गुरुचं नाव काय होतं? कमळारण्य. आणि गोसावी यांचं नाव काय होतं? विबुधारण्य. ऐसे गोसावी योग पद्धतीचे नाव स्वीकरिले. आणि अशा पद्धतीने श्री प्रभू बाबांनी योग पद्धतीचं नाव स्वीकार केलं. केशवा पासिली मढीहुनी द्वारावती येसी बीजे केले. आणि मग श्री प्रभू बाबा द्वारकेला आले. सरिसे शुक्ल भट्ट तया नाव धुंडी रावड. त्यांच्यासोबत शुक्ल भट्ट नावाचे त्यांचे मित्रही सोबत होते. कुठे जायसाठी? द्वारकेला. एकू दिस गोमती ये संगमी स्नाने झाले. एके दिवशी गोमतीमध्ये म्हणजे श्री प्रभू बाबांची आणि श्री चक्रपाणी महाराजांची काय झालं, भेटीचा आता वेळ आलेला आहे. आणि तिथं <clears throat> संगमे स्नाने झाले. गोमतीयेच्या तिरी वाळवंटी श्री प्रभूसी आसन असे. आणि मग श्री प्रभू आंघोळ करून आसन असते त्या वाळवंटावर बसले होते. गळा कृष्णांजन, गळ्यामध्ये काय होतं? कृष्णांजन. पुढा देव पटू देव मांडिले असते. पुढे एक देवपूजेचा पाठ मांडलेला होता आणि त्याच्यावर त्यांची जी देवपूजा होती. दंडकाष्ट ठेविले असे. आणि दंडकाष्ट म्हणजे तपस्वी लोकांजवळ एक असा म्हणजे एक हात ठेवायसाठी.
ते असं ठेवायचं आधी. काय आहे?
कमंडलू सारखं.
नाही, काठी असायची.
नाही.
पाहिलं नाही तुम्ही?
हो, पाहिलं.
नाही, कमंडलू पाहिजे पण एक
ते ना, हा, ते
हा, तेच म्हणजे हाताला आधार, म्हणजे स्मरण वगैरे करताना काही दंड, हा.
त्याला काय दंडा, दंडा, दंडा दंड.
आणि मग <clears throat> ते तिथंच ठेवलेलं होतं.
दंडकाष्ठ ठेविले असे. पासी धुंडी राऊळ जपत बैसले असते. आणि धुंडी राऊळ जे होते, म्हणजे आपले गोसावी श्री श्री प्रभू बाबा, ते तिथं बसलेले होते. तर पहिला कडूनी श्री चांगदेव राऊळ सूर्पमार्जनी क्रीडा करून आले. आणि तिथे श्री चक्रपाणी महाराज दररोज साफसफाई करायची सुपे आणि सुपामध्ये कचरा झाडूने उचलायचा आणि ते गोमतीमध्ये टाकायचे. त्यांची सुर्पमार्जनी क्रीडा चालू होती आणि तसे ते आले तिथे श्री चक्रपाणी महाराज. गोमती मध्ये पुंजे निक्षेपिले. आणि तोच कचरा जो आणला होता भरून, तो त्या गोमतीमध्ये, त्या गोमती नदीमध्ये निक्षेप केला, म्हणजे टाकून दिला. उजवा श्री करी खराटा. आणि उजव्या हातामध्ये काय होता श्री चक्रपाणी महाराजांच्या? खराटा. डावा श्री करी सूप असे. आणि डाव्या श्रीकरामध्ये सूप. ऐसे देव पटू देव पाणी अंतू घातले. आणि पुढील त्यांनी काय केलं, ते त्यांचे ते देवही सावडले त्या सुपामध्ये आणि ते सर्वे त्यांनी त्या सुपामध्ये घेतले. दंडकाष्ट मोडोनी पाणी अंत घातले. आणि ते देवकाष्ट दंड जे काष्ट जे होतं त्यांच्याकडे दंडा, तोही पाण्यात घातला मोडून. श्री प्रभूची या श्री मुकुटावरी सूप ठेविले. देवपूजाही टाकली आणि तो काष्टाचा दंडाही टाकला. आणि त्यांच्या डोक्यावर, म्हणजे श्री प्रभू बाबांच्या डोक्यावर काय ठेवलं? सूप ठेवलं. वरी खराट्याचा घाव दिधला. आणि वरून तो खराटा त्याचा घाव दिला. ते श्री प्रभू गोसावी परावर स्वीकरिले. आणि अशा पद्धतीने श्री चक्रपाणी महाराजापासून श्री गोविंद प्रभूने काय स्वीकार केला? परावर शक्तीचा स्वीकार केला. अवराच्छादिले, परप्रकटीय केले. परावर शक्ती स्वीकार जरी केली, परंतु त्यांनी काय केलं? अवर आच्छादिले. म्हणजे अवर म्हणजे जे देवताच्या शक्त्या ज्या आहे ते काय केल्या? देवताचे दाने हे कार्य त्यांनी झाकलं. पर प्रकटीय केले. आणि पर म्हणजे परमेश्वराकडील दाने ते देण्याची सुरुवात केली. एरा ते खराटेनी हाणितले, तयासी मंत्र प्रकटिले. आणि एरा ते खराटेनी हाणितले, तयासी मंत्र प्रकटिले. आता एर कोण होते तिथं? शुक्ल भट्ट, म्हणजे श्री प्रभू बाबा सोबत आलेले त्यांचे मित्र. मग श्री प्रभू वृद्धपुरा बीजे केले. आणि मग अशा पद्धतीने श्री प्रभू बाबा तिथून म्हणजे परावर शक्तीचा स्वीकार करून वृद्धपूरला वापस आले. गोसावी आते देखोनी वृद्धपुराचे लोक हरिखैले. आणि श्री प्रभू बाबांना पाहून वृद्धपूरचे सर्व लोक त्यांना हर्ष वाटला. मग गोसावी अवधूत वेशे क्रीडा करू लागले. आणि मग देवाने अवधूत वेश स्वीकार केला आणि मग अशा पद्धतीने देव तिथे क्रीडा करू लागले. नगरा आंतू पुढी करीती, म्हणजे नगरामध्ये पुडी म्हणजे भिक्षा करायची. बा बारवे अथवा देऊळा आरोगणा करती, म्हणजे एखाद्या बारवेपाशी किंवा एखाद्या देवळामध्ये ते निद्रा करायचे, सॉरी, आरोगणा करायचे. परी झोळी धुवावयाची प्रवृत्ती नाही, परंतु झोळी स्वच्छ राहिली पाहिजे, धुवून आपण चांगली ठेवली पाहिजे, अशी त्यांची प्रवृत्ती नाही. ते अवघी झोळी अन्न अनरसे करुणी कुहिजले, ते फाटले. आणि ते न धुतल्यामुळे त्याच्यामध्ये कसं ते कुजून गेले आणि ती झोळी फाटली. ते भिक्षा करिता अन्न खाली सांडे आणि श्री प्रभू बाबा भिक्षा करायचे त्यावेळेस तिथले जे भिक्षान्न आहे ते खाली सांडायचे. आणि गोसावी तेथची बैसोनी आरोगण करती. आणि मग श्री प्रभू बाबा जिथं भिक्षा सांडली तिथेच बसून ते जेवण करायचे. लोक म्हणे पुरखाच्या ठाई तुरी अवस्था असे, म्हणजे श्री प्रभूच्या ठाई तुरी अवस्था म्हणजे चौथी अवस्था आहे. एक निद्रा स्थान नाही, म्हणजे एका ठिकाणीच आपण निद्रा केली पाहिजे असं नाही. म्हणजे एखाद्या वेळेस एका मंदिरामध्ये, एखाद्या वेळेस कुठे कुठे, म्हणजे अशा पद्धतीने श्री बाबा निद्रा स्वीकार. म्हणून अनियत वासू म्हणिजे, आणि म्हणूनच त्यांचा वास जो आहे तो अनियत वास, म्हणजे एका ठिकाणी न फिरत असलेल्या व्यक्तीचा वास कसा आहे, जो एका ठिकाणी आपण राहिलो तर आपण का म्हणते यांचा इथं रहिवास आहे बा. तर श्री प्रभू बाबा ते अनियत वास स्वीकारला होता त्यांनी. अशा पद्धतीने श्री प्रभू बाबा जेव्हा त्यांनी परावर स्वीकार केले तशा पद्धतीने त्यांचं म्हणजे जीवन जगण्याची पद्धत बदलून गेली. अशा पद्धतीने ते द्वारकेवरून आले आणि अशा पद्धतीने म्हणजे संन्यास घेतल्यानंतर आणि श्री चक्रपाणी महाराजापासून जेव्हा त्यांनी परावर्षाचा स्वीकार केला तर त्यांचं आचरण असं होतं. तर मग इथून आपल्याला असं शिकायला भेटते की बा आपण जर संन्यास घेतला तर आपल्यामध्येही परिवर्तन झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपणही जसं सालबर्डीला श्री चक्रधर स्वामी 12 वर्ष मौन्यावस्थेत राहिले श्री प्रभूपासूनच, जेव्हा त्यांनी परावर्षाचा स्वीकार केला, श्री चक्रधर नाम स्वीकार केले, अशा पद्धतीने ज्ञानाचे कार्य अशा पद्धतीने आपल्याला दिसून पडते. ही व्हिडिओ इथं संपत आहे. दंड.